मुंब्रा रेल्वे अपघातानंतर मनसे आक्रमक झालेली आहे. त्यांनी मोर्चा सुद्धा काढला आणि तो मोर्चा काढल्यानंतर आता मनसेचं शिष्टमंडळ भेटीसाठी पोहोचलेलं आहे. तर आपण पाहतोय Avinah Jadhav बसलेले आहेत, त्याचबरोबर मनसेचे इतर पदाधिकारी आणि इतर कार्यकर्ते सुद्धा तिथे पोहोचलेत. Thane गावदेवी परिसरातून रेल्वे स्टेशनपर्यंत हा धडक मोर्चा काढण्यात आला आणि आता मनसेचं हे शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी पोहोचलेलं आहे. काल सुद्धा Avinah Jadhav यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला होता. या आधी सुद्धा वारंवार रेल्वेला या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं होतं. गर्दी वाढत आहे त्यामुळे लोकल फेऱ्या वाढवाव्यात अशी मागणी सुद्धा केलेली होती. तसंच ज्या ठिकाणी अपघात होता त्या संदर्भातली माहिती सुद्धा दिलेली होती. मात्र त्या संदर्भात रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करत होतं असा आरोप सुद्धा Avinah Jadhav यांनी केलेला होता. आणि त्यामुळे जेव्हा मुंबई लोकल उपनगरीय लोकलचा मुद्दा हा त्यांनी मांडलेला होता आणि त्यानंतर त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि आता ते निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले.
आणि ह्याला लावलं ना खिशाला, हे स्किन सर तीन चार जण असे नुसते लावून जरी गेले तरी ऑटोमॅटिक शूट होतो. मोबाईलला याचं हे गोप्रो टाईप आहे.
नुसतं असं फिरायचं.
ते बघा ना कुठे आहेत. पाच मिनिटं.
रेल्वे प्रशासनाविरोधात मनसेनं आक्रमक भूमिका घेत मोर्चा काढलेला होता आणि आता हे शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी तिथे पोहोचलेलं आहे.
त्या दिवशी तुम्हाला त्या दिवशी त्या दिवशी मी तुम्हाला हे सगळं समजून आठवतंय? तुम्ही काहीतरी वेगळीच उत्तरं देत होता, हेच होते ना? तुम्ही काहीतरी वेगळेच उत्तर देत होतात मला.
कालचा त्या दिवसचा इन्सिडेंट वेगळा होता साहेब.
मी तुम्हाला त्या दिवशी तेच म्हणत होतो की साहेब आपल्या इकडे एक मोठा अपघात होईल, तुम्ही मला काहीतरी वेगळंच सांगायला लागलात. मग तुम्ही काय विचारांच्या पलीकडे सांगायला लागला. त्यानंतर आम्ही पुढे काही चर्चाच बंद केली. पण त्या दिवशी पण माझं हेच मत होतं की तुम्ही जर ठाणा, आता तुम्ही ठा कळवा पण तुमच्याकडेच आहे ना,
हा कळवा आहे,
कळवा पण तुमच्याकडेच आहे ना, पण या या ह्याच पट्ट्यात खूप सारे ऍक्सिडेंट रोज होतात. आम्ही समजून थकलो तुम्हाला.
कळवा तुमच्याकडे आहे ना?
कळवा मेहबी नाही, कळवा स्टेशन नाही आहे,
मग काय, कळवा स्टेशन नाही पण कळवा आहे.
स्टेशनला इन्चार्ज वेगळा आहे.
कळव्याचा स्टेशन मास्तर आले ठाण्याचे.
ते भांबरून जातात.
कोण येते साहेब? सिनियर डी सी एम येते.
हा बघ ते
मराठीचे सिनियर डी सी
पुरावा केलेला होता, रेल्वे प्रशासनाला या संदर्भात पत्रव्यवहार केलेला होता, तसंच त्यांच्यासमोर भूमिका सुद्धा मांडलेली होती. मात्र रेल्वे प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे काल झालेल्या अपघातानंतर मनसे आक्रमक झाली आणि त्यांनी मोर्चा काढला.
डी आर एमच्या नावाने.
ट्रेनमध्ये उभा राहायला जागा नसते. आज प्रत्येक रेल्वे प्रशासनाला जर प्रत्येक माणूस तिकीट पास काढून जातोय ना, तुमची देणी जे काय आहे ती देतोय ना, मग आमची सोय कुठे? महिलांना सिक्युअर तर कुठेच नाहीयेत, पण प्रवाशांचा हे हाल खूप होत असतात. तर रेल्वे प्रशासनाला हेच म्हणणं आहे की तुम्ही तुमचं काम करा, नाहीतर तुमची जागा सोडा. हे खोट्या जागा भरून स्वतःची पोटं नका भरू.
कालच्या ज्या घटनेमुळे जेवढी दहा लोक गेलेले आहेत, आज त्यांच्या घरामध्ये काय परिस्थिती असेल. आज लाडक्या बहिणीला तुम्ही एवढ्या योजना राबवल्या, त्या योजना न राबवता त्या बंद करा आणि आणखीन काही लोकल सुविधा चालू करा. आणि आणखीन माझ्या मते जे तुम्ही रोजचे दोन दोन मिनिटाचे दहा ट्रेन सोडता, तुम्ही अजून शंभर ट्रेन सोडा, म्हणजे लोकांचे जीव वाचतील.
Zee चोवीस तास.